21 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तसे तर प्रत्येक धर्माच्या व्यक्तींच्या वेगवेगळ्या मान्यता असतात. जसे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे ज्याचे त्याचे वेगवेगळे देव मानतात आणि त्यांना पूजतात. परंतु एक अशी शक्ती आहे जिला सर्वधर्मीय मानतात आणि ती शक्ती म्हणजे गुरु. आपल्या परंपरेत गुरूंना भगवंतांपेक्षा उंच दर्जा दिला जातो. गुरु आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग दाखवतात. गुरूंकडून मिळालेले ज्ञान आणि गुरुने दाखवलेल्या मार्गावरून चालून मनुष्य मोक्षाची प्राप्ती करू शकतात. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते, कारण पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे जे पूर्ण प्रकाशित आहेत ते गुरु आणि शिष्य म्हणजे आषाढ महिन्यातील ढगांप्रमाणे आहेत, ज्यामध्ये चंद्र झाकलेला असतो, म्हणजेच गुरूंना शिष्यांनी घेरलेले असते. आषाढ पौर्णिमेचे खूप महत्त्व असते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमाही म्हटले जाते. गुरूंचे पूजन सर्वांसाठी कल्याणकारी आणि मंगलकारी असते. या दिवशी गुरूंचे पूजन करून त्यांचा आशीर्वाद घेणे खूप शुभ असते. परंतु गुरुपौर्णिमा आषाढ महिन्याच्या पौर्णिमेलाच का साजरी केली जाते? त्याचे काही महत्त्व आहे का? चला तर जाणून घेऊया गुरुपौर्णिमेची कथा. महर्षी वेद व्यास यांचा जन्म सुमारे 3000 वर्षांपूर्वी आषाढ शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यांच्या जन्मापासूनच गुरुपौर्णिमेसारखे सण साजरे करण्याची परंपरा सुरू झाल्याचे मानले जाते. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागील मुख्य कारण म्हणजे महर्षी वेद व्यास यांचा जन्मदिवस. महर्षी वेद व्यास श्रीहरी विष्णू भगवंतांचे अंश म्हणून पृथ्वीवर आले असे म्हटले जाते. त्यांच्या वडिलांचे नाव पराशर आणि आईचे नाव सत्यवती होते. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या आईवडिलांकडे देवाचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि जंगलात तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. पण त्यांच्या आईवडिलांनी ही इच्छा नाकारली. महर्षी वेदव्यास यांनी आईकडे हट्ट धरून त्यांनी तपश्चर्या करण्यासाठी वनात ते गेले. त्यांनी या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येमुळे त्यांना संस्कृत भाषेत प्रावीण्य प्राप्त झाले. त्यानंतर त्यांनी 4 वेदांचा विस्तार केला. त्यांनी महाभारत, 18 महापुराण आणि ब्रह्मास्त्र रचले. त्यांना असे वरदान मिळाले होते, त्यामुळे हिंदू धर्मात वेद व्यास यांना देव म्हणून पूजले जाते. आजही वेदांचे ज्ञान घेण्यापूर्वी महर्षी वेदव्यास यांचे नाव प्रथम घेतले जाते.
महर्षी वेदव्यासजी यांना चारही वेदांचे ज्ञान होते, म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. वेदव्यासजींनी भागवत पुराणाचे ज्ञानही दिले. गुरुपौर्णिमेला वेदव्यासजींच्या नावावरूनच व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिक्षकांचा आदर करावा आणि त्यांना गुरुदक्षिणा द्यावी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की या दिवशी एखाद्याने आपल्या गुरु आणि गुरु समान ज्येष्ठांना आदर आणि सन्मान देऊन कृतज्ञता व्यक्त करावी. याशिवाय जीवनात मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना गुरुदक्षिणा देणेही महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्रत, दान आणि उपासनेलाही खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला उपवास करून दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला जीवनात ज्ञानाची प्राप्ती होते आणि परलोकात मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.